कामगार पाहिजे. साईटवर पूर्णवेळ कामासाठी लागणारे इंजिनियर आणि सुपरवायझर पाहिजे आहेत. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. Site engineer 3, site supervisor 2, store keeper 1. पत्ता: द्वारकामाई associate, Dwarkamai group, Dhule. Mobile number 9822895378, 9322006142. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. पांडवनगरसह दोंदे कॉलनीत रस्ता कामाचे उद्घाटन. धुळे शहरातील पांडवनगर व दोंदे कॉलनीत आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते रस्ता कामाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार अनुप अग्रवाल म्हणाले की, येणाऱ्या काळात धुळे शहरातील सर्वच रस्ते दर्जेदार केले जाणार आहेत. यातील भरपूर कामं मंजूरही आहेत. या कामांना आता सुरुवात केली जात आहे. तुमचा आशीर्वाद कायम भाजपाच्या पाठीशी राहू द्या. मी तुम्हाला कधीही निराश करणार नाही. मी आमदार म्हणून नाही तर सालदार म्हणूनच काम करेल, असा शब्द आमदार अनुप अग्रवाल यांनी रस्ता कामाच्या उद्घाटनाप्रसंगी दिला. याप्रसंगी भाजपा महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी नगरसेवक नंदू सोनार, भारती माळी, अनिल नागमोते, ज्येष्ठ नेते डॉक्टर सुशील महाजन, अमोल सूर्यवंशी, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, ज्येष्ठ नेते संजय बोरसे आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 70574 83849. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.